चल पोरं आली घ्या. One two three four. थांबा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. लागलाय आशिक बनाया आपने. नाही नाही, आशिक बनाया, आशिक बनाया, आशिक बनाया. चल सोनी सोनी निगाहें तेरी, मेरा सर मेरा फिर भी आशिक बनाया. सागरला पाठवा हे प्रणेश, ही शूटिंग सागरला पाठवा. बघा बघा, सुंदर बारी अशी झालेली आहे आणि असंच लोकांचं प्रेम असू द्या. चावट गाण्यामध्ये काय अर्थ नाही ना? हॅलो, सुंदर गाणं ऐकायचं माझं. बघा, मी जे गाणं गाणार सगळी लोक रडणार असं गाणं गाऊ का? हा पाहिजे म्हणून म्हणायचं आहे. हम्म, माझी एक कॅसेट होती, काशीनाथ गुरुजींनी केलेली आहे, माझ्या हृदयाची रुदाली shaktitura. त्याच्यात एक गाणं होतं, श्री हनुमान भारुड मंडळ केळणे गोमलेवाडी, भोसले घाटात अपघात झाला भारुडाची गाडी, उमेश दादाने. मला बेसूर वाटतंय, आवाज का नाही आला? हा आकाश, I am sorry. Umesh दादाने साथ सोडली. अय, माझा आवाज जरा मला हे वाटतंय. बघतो विकी विको. उमेश दादाने साथ सोडली, मग एवढ्या दिवसांची दोस्ती तोडली. गाणं कसं आहे? आज दुःखाची घटना या भारत देशामध्ये घडलेली आहे. ट्रेनमध्ये ऍक्सिडेंट काय रोज होता तो, आज आपण पाहिलं मुंबईला झालेला आहे, बरोबर ना? स्वतःची काळजी आपण घेतली पाहिजे, बरोबर की नाही? बरोबर ना? या ठिकाणी जयेश गाला, माझा माझं चॅनल आहे, कोण कोणी कुठं बोलला युट्यूब चॅनलवर, हे फक्त सनदबुवाचं चॅनल आहे. जयेश गाला आपली आपली व्हिडिओ घाला म्हणजे सोशल मीडियावरती. हा, हे माझं चॅनल आहे. आपली कॅसेट येते यावर्षी, चल जाऊ राणी गणपतीला, चल जाऊ राणी गणपतीला ही कॅसेट महाकाल भवनच्या स्टुडिओला रेकॉर्डिंग होणार आहे. आणि महिला shaktitura, कोणाला डाग लावायचा ना, आज मला पण कळलं की एवढे केस झाले तेवढं, अरे माझ्या डोक्यावर केस नाही तेवढं माझ्यावर केशी आहे. हा हा मामे बाकी पाणी काम आहे म्हणून म्हणायचं आहे. बघा दुःखाची ती घटना होती. ऐ तेजल, तुझी तासणार आहे थोडीशी मी नंतर. हा काय वाढलेस? कलिंगड बरा, कलिंगड काय हो, कलिंगड बरा, तो पावसाळ्यात तरी कापून खातो, उन्हाळ्यात सॉरी. हा बघा हे गाणं गाऊन बाईला एक टिचकी देणार आहे, चुटकुला तरी आज घेणारच आहे. बाई पोरं होतील तेव्हा बघा, मग तुम्हाला कळेल. ए ते जरा घे. माझ छकुल छकुल माझ सोनुल सोनुल. माळीबुवा, हे बऱ्याच गायिकेनं माझं गाणं आहे, अजून कुणी तोडलेलं नाही, म्हणून कसं गाणं बघा. बाई तुम्हाला तुमची पोरं तुमच्या बारशा, बाईंचा वाढदिवस आहे आणि माळीबुवांची तुमची बारी आहे. मला नाही गावावर येता आलं नाही तरी माझ्या शुभेच्छा तुम्हाला लाख लाख असतील. जमलं तर मी नक्कीच येणार, नक्कीच येणार मी, बरोबर ना? वेळ नाही भेटत. बाई म्हणतात बुवाचा पोल्ट्री फार्म कोंबड्याचा धंदा आहे, माझा धंदा आहे. हा बरेच बुवा कोंबड्या कापायला असतात आपल्याकडे. <laughs> हा खेचतोय कोण मला खायला पैसा आहेत काय? माझ छकुल छकुल माझ सोनुल सोनुल. बाई पुढच्या वर्षी तुमचा बर्थडे नाही, पुढच्या वर्षी तुमच्या पोरग्याच्याच बारशाला समीर बुवाची बारी असणार आहे. कुठं? रत्नागिरीत. मग ते लहान बाळ झाल्यावरती बाई काय म्हणणार आहे बघा, युट्यूबला आज घातलंच पाहिजे गाणं. त्या पूनमताई आगरकर भेटतील ना भेटतील, तिला माझा हा जड गाणं आहे. आणि आपण छाती ठोक सांगतो, आपलं गाणं म्हणजे आपलंच गाणं आहे. म्हणून कसं आहे बघा माळी बुवा, बाईला म्हणजे संदेश दाखवतायत, राग नका मानू, प्रेमाचा विषय आहे, पण कसा देतोय बघा. ह्यांना पोरगा झाला की ते खेळवणार ना अंगा खांद्यावर. काय हो घेऊ गाणं? बारा वाजलेत का सगळ्यांचेच वाजलेत? बारा सगळ्यांचे वाजले. माळीबुवा ऐकायचं आहे म्हणून म्हणायचं बघा. मग तेजलला आणि संदेश दादाला मुलगा होईल म्हणजे मी मामा, मग मी मामा जाणार तिथे. मग ही दोघं काय म्हणणार बघा.
माझ छकुल छकुल माझ सोनूल सोनूल, माझ छकुल छकुल माझ सोनूल सोनूल, त्याच हातामध्ये धरते ते जल नोनूल नोनूल माझ. लाडानं आपण खेळतो. पाच मिनिटामध्ये एकच गाणं मी गातोय. आता काय जास्त शायनिंग मी मारत नाही, कारण माझी शायनिंग पहिल्या बारीमध्ये पडलेली आहे, आहे की नाही? बघा, अपघात झाला तर विमानाचा अपघात झाला, ट्रेनमध्ये रोज मरतात. असं कुणी ट्रेनमध्ये प्रत्येकाने आपली काळजी घ्यायची. गाडीचं गाडीचं पायदान आणि आपल्या फलाटातलं अंतर बघूनच प्रवास करायचा. हा बरोबर ना? बॅगा लटकावाल आणि कुठेतरी लटकाल त्याला सरकार जबाबदार नाही. म्हणून त्या विमानाचा अपघात झाला आणि गाणं कसं गातोय, माझी चाल आहे, माझीच चाल आहे साहेब, एक यांची चाल आहे, राजा बागुलची चाल आहे. दुःखाची ही घटना साहेब कळवी ती पत्राने. कसा विषय बघा दिलाय. अरे अहमदाबाद लंडन विमान, अहमदाबाद लंडन विमान हवेमध्ये ते उडाले. अरे कित्येकांचे संसार स्वप्न पाण्यामध्ये बुडाले. बरोबर ना? अरे का रिस्पॉन्स एवढं का नाही का? चावट पाहिजे, चावट पाहिजे, चावट लय बेकार चावट आहे. मी आपल्याशी काय वारे. हा म्हणून म्हणायचं, अरे अहमदाबाद लंडन विमान हवेमध्ये ते उडाले. अरे कित्येकांचे संसार स्वप्न पाण्यामध्ये बुडाले. मग जनता भारताची, जनता भारताची सारी रडली ना, जनता भारताची सारी रडली ना, अशी दुःखाची घटना घडली ना. जनता भारताची सारी रडली ना, अशी दुःखाची घटना घडली ना.
ताची सारी घडली. अहमदाबाद लंडन विमान हवेमध्ये उडाले, कित्येकांचे संसार स्वप्न पाण्यामध्ये बुडाले. जनता भारताची सारी घडली, अशी झुंजाची घटना घडली. जनता भारताची. मॅडम तेजलताई, शेवट करूया. कार्यक्रम होत असतील, होणार आहेत. लाईव्ह शो तर आमचे बाईंचे आमचे बरेच आहेत. हा, म्हणून बाई आपण शेवट करायला यायचं आहे. तेजलताई, त्यांची इच्छा आहे ना, सणसबुवा शेवटी बोलवा. हा, आणखी हे सगळे म्हणतात हे पाकिस्तानने हल्ला केला तर गाणं ऐकायचं आहे कोणाला? काय पहलगाम, पहलगाम ऐकायचं आहे? ऐका ना सरकार काय झाला परकारी, ऐका ना सरकार काय हाय परकारी, यांना दाखवा हिंदुस्तान. बाई तुम्ही यायचं, शेवटच्या आरतीला तुम्हाला बोलवलंय. ऐका ना सरकार काय बाई परकारी, सारा हल्ला हा हिंदुस्तान. जणू हे काश्मीर स्वर्ग छान, जणू हे काश्मीर स्वर्ग छान, त्यांना करूया हिंदुस्तान. मासा करूया हल्ला, चढवू किल्ला, संपू पाकिस्तान. करूया हल्ला, करूया हल्ला, संपू पाकिस्तान. तन्मय, शेवटचं गाणं. आई बाप सेवा करा तोची पुण्यवंत, कलियुगी तोची खरा होई भाग्यवंत, कलियुगी तोची खरा होई भाग्यवंत.